फोर बाय फोर गजा सरपंच नारायण विठ्ठल काजळे यांचा गजा.
एक दोन द्यायचे खाली, त्या पुढच्या दोन द्या खाली, या पुढल्या प्लॅस्टिकच्या.
हा अठराचा निकाल बघा. या ठिकाणी सरपंच Narayan Vitthal Kajale four by four Gaja बैलाचे मालक यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशे आणि समालोचनकर्त्यांना तीनशे मनपूर्वक धन्यवाद.
सर गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या
मोरा ड्रायव्हर आंबेगावकर तेवीस मध्ये गाडी आणाय खाली जायचंय. मोरा ड्रायव्हर आंबेगावचा.
आणि लढत चालू आहे. गट क्रमांक एकवीस मध्ये कोण होतोय सेमी साठी पात्र? अतिशय सुंदर लढत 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 झाली.
डोळ्याच्या पारणं फेडणारी लढत आपल्याला पाहायला मिळाली आता.
तेरा.
विकास चव्हाण, विकास चव्हाण.
शिवसेना पहिला अधिवेशन, भारत मातेच्या कीर्तिमुकुटातले अस्सल हिरे, डबल महाराष्ट्र केसरी, लाखो कुस्ती शौकीनांचा लाडका पैलवान म्हणजे चंद्रहार पाटील यांच्या संकल्पनेतून या हिंदुस्थानातील नव्हे तर जगामध्ये अशी कुठे स्पर्धा झालेली नाही. अशी स्पर्धा एक लाल मातीतला रांगडा मल्ल सांगली जिल्ह्याचे आणि या महाराष्ट्राच्या कुस्तीचं एक आशास्थान, ज्याने गोसंवर्धन.